महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
माजी मंत्री आणि आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी निलंगा मतदारसंघात जनसन्मान पदयात्रेद्वारे जनतेशी संवाद साधला. त्यांच्या या दौऱ्याला मतदारसंघातील नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला आहे. यावेळी त्यांनी प्रत्येक बूथवर भेटीगाठी घेत आपल्या 5 वर्षाचा कार्यकाल आढावा आणि पुढील कामांचा आराखडा मांडला. आशीर्वाद प्रचार सभांमधून निलंगा, शिरूर, अनंतपाळ आणि देवगी तालुक्यातील जवळपास सर्वच गावांना भेटी देत महिला, पुरुष, तरुण वर्गातून प्रचंड पाठिंबा मिळाला आहे. भाषणात त्यांनी मतदारसंघातील विकास, मराठवाड्यातील वॉटर ग्रीड प्रकल्प, शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीसारख्या योजनांवर भर दिला. संभाजीराव पाटील यांच्या प्रचारात त्यांची पत्नी प्रेरणाताई, वहिनी डॉक्टर समिताताई आणि बहीण प्राजक्ताताई यांनी देखील महिला वर्गात मोठा प्रचार सुरू केला आहे. महिलांच्या समस्यांना मांडत त्यांनी महिला सबलीकरणासाठी अक्का फाउंडेशनच्या माध्यमातून राबवलेल्या उपक्रमांची माहिती दिली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे महिलांना मिळणाऱ्या लाभांबद्दल महिलांनी सरकारचे आभार मानले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी नईम खतीब, निलंगा, लातूर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.